Weird combinations आपण काही ना काहीतरी ट्राय करत असतो. मी प्राजक्ता माळीशी गप्पा मारत होते ना, तेव्हा तिने मला काय सांगितलं होतं माहिती आहे? ती उपमा आणि चहा हे मिक्स करून खाते. म्हणजे ते, ते माझ्यासाठी म्हणजे Weird प्रो मॅक्स लेवलचं Weird वाटलं मला. असं कोणतं Weird कॉम्बिनेशन्स तू ट्राय करत आली आहेस किंवा करतेस किंवा तुला आवडतं ते ट्राय करून खायला?
हे जवळ-जवळ मला सगळे लोकं खूप चिडवतात, पण मला ते Weird नाही वाटत. मी व्हेज फ्राईड राईस मागवते चायनीज आणि त्याच्याबरोबर दाल तडका टाकून खाते. <laughs> किंवा शेजवान फ्राईड राईस आणि त्याच्याबरोबर दाल तडका हे माझं गो टू फूड आहे. सेटवर मागवलं कधी तर.
जुई, हे Weird आहे.
पण हे काय Weird आहे? मला व्हेजिटेबल्स आवडतात. मला राईस आवडतो.
पण चायनीज आणि डाळ.
<laughs> पण मी खाते.
हे कुठे आहे?
मला ते आवडतं तसं आणि भयंकर आवडतं आणि सगळे माझ्याकडे असं बघत असतात, की काय काय खाते ही?
हां. एक्झॅक्टली.
जेव्हा तू बाहेरच्या देशात फिरतेस खायला, ऑब्व्हियसली तिकडं तिथलं तू लोकल स्ट्रीट ट्राय करत असशील. कसं ते कसं मॅनेज करतेस तू? कशात काय असतं किंवा आधी रिसर्च केलेला असतो तुझा?
मी छान सगळं विचारते. <laughs>
<laughs> अगं काय ते आज जुईला. हं.
आणि सगळ्यात वर्स्ट पार्ट तुला सांगू का? आपण इंडियामध्ये ज्या गोष्टी खातो ना, त्या टू बी व्हेरी फ्रँक खूप छान असतात.
हो.
मी अ, ड्रुबाला गेले होते जर्मनीमध्ये, ब्लॅक फॉरेस्टमध्ये, जिथनं ब्लॅक फॉरेस्ट या केकची निर्मिती झाली आहे.
झाली.
जो आपण खूप आपल्या इकडे तो ऑथेंटिक मी खाल्ला आणि तो अत्यंत वाईट होता.
पण तो ऑथेंटिक आहे ना? हो.
आपल्याकडे जो आपण ब्लॅक फॉरेस्ट खातो तो the best असतो. म्हणजे मी तिथे हौशीने घेतला हा ब्लॅक फॉरेस्ट आणि मुळात समोर आलं तेच मला असं झालं की हा ब्लॅक फॉरेस्ट आहे. This is the authentic black forest cake ma'am. म्हटलं ओके. आणि मी खाल्ल्यावर मला असं झालं की का खाल्ला मी तो? एक तर तो चीज केक असतो, ते लोकं चीजचा बेस ठेवतात आणि लिक्युअर असते त्यामध्ये आणि फार वाईट होता.
हं.
मला आपलाच केक खूप बेटर वाटला आणि तेव्हापासून माझं असं झालं की अ, सगळ्याच ज्या गोष्टी बाहेर ना आपण किंवा बाहेर जाऊन खायला पाहिजे ते नाही, इथे छान मिळतात त्या गोष्टी.
<chuckles>
कारण ती इथली चव लागली आपल्याला, त्याच्यामुळे त्या ऑथेंटिक असं होतं की हे काय बनलंय.
हो. म्हणजे फार वाईट होता. तसं मी अ, इटालियन पिझ्झा, म्हणजे तिथे कॅफेज खूप असतात आणि पिझ्झाज वगैरे, तर सगळे असे खूप फॅन्सी वाटतं ना, असे रोड साईड कॅफेज, बसायचं, पिझ्झा खायचा.
हो. हां.
तर मी खाऊन बघितला गं पिझ्झा आणि तो पण फार वाईट होता.
तोही ऑथेंटिक होता. <laughs> म्हणजे आपल्याला आपल्या इंडियन टच असलेल्या चायनीजची किंवा इटालियनची इतकी सवय लागली आहे.
आता आपल्याकडे पिझ्झामध्ये पण आहे ना पनीर टिक्का असतो.
हो, हो.
हां, सो ती टेस्ट आपल्याला जी अ, छान वाटते, ऑफकोर्स बाहेर नव्हती अगं तशी, फार वाईट होते ते पिझ्झाज.
हां.
आणि माझं असं झालं की ओके ठीक आहे, खाल्ला एवढं सांगेन घरी जाऊन फक्त की तिथला पिझ्झा खाल्ला मी.
खाल्ला, पण ते काही जमलं नाहीये.
आणि तसं थायलंडला तर सगळ्यात वाईट गोष्ट होती, ते लोकं फिश ऑइलमध्ये तळतात सगळं.
हो.
तिथेच माझं असं झालं होतं की मला वास जिथून तिथून वास येत होते गं भयंकर अगदी, त्यामुळे मला कठीण जातं असं सगळं हे.
हां.
पण मग मी त्यातल्या त्यात बघते इसमें क्या है वगैरे <laughs> आणि मग मी खाते.
काही पदार्थ खूप ओव्हरहाईप केलेले पण असतात, हो ना?
उगाचच.
परदेशात जाऊन खाल्लेलं आणि असं वाटलं की उगाच खाल्लं, like black forest cake.
Black forest cake.
असं काय होतं की ते असं वाटलं की उगाच खाल्लं मी, का पैसे वाया घालवले?
First was black forest cake आणि सेकंड वॉज रीन फॉल्सला, जर्मनीमध्ये रीन फॉल्सला वडापाव खाल्ला मी आणि मला असं झालं की का मी माती खाल्ली.
forest, हां. हं. नाही, पण कर्जतची मुलगी का जर्मनीतला वडापाव ट्राय करते?
अगं ते आपण म्हणतो ना, एक तर मी खूप दिवस फिरत होते युरोपमध्ये, त्यामुळे मी होमसिक झाले होते आणि मला असं झालं की वडापाव आहे तर मी, आणि त्यांनी लिहिलेलं अगदी महाराष्ट्राचा वडापाव वगैरे, म्हटलं ठीक आहे खाऊन बघूया.
हां. हां. हं.
आणि मी खाल्ली आणि लिटरली मला असं झालं की का खाल्लं मी यार.
<laughs>
बरं मी ते युरोजमध्ये पे केलं ग त्याला.
त्या वडापावसाठी जो आपण पंधरा वीस रुपये देऊ.
हो हो, म्हणजे मला असं झालं की शिट मी उगाच खाल्ला. आणि बरं मी फोटो बिटो काढला होता त्या वडापावाचा.
हां.
नंतर मी आईला येऊन सांगितलं, म्हटलं हॉरिबल होतं ते जे काही खाल्लं मी ते. म्हटलं नाही खाणार परत असं बाहेर जाऊन, ॲटलिस्ट आपल्या डिश तरी बाहेर नाही खाणार मी.